नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीला गेली सखू, पंढरीला गेली सखू, तिने काय आणले हळदी कुंकू, तिने काय आणले हळदी कुंकू. भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीला गेली जनी, पंढरीला गेली जनी, तिने काय आणली आरसा फणी, तिने काय आणली आरसा फणी. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथे विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीला गेला नामा, पंढरीला गेला नामा, त्याने काय आणला टाळविना, त्याने काय आणला टाळविना. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीला गेले तुका, पंढरीला गेले तुका, त्याने काय आणला माळ बुक्का, त्याने काय आणला माळ बुक्का. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.